BaBa Nayak.
शहरातील गायत्री नगर परिसरात असलेल्या डिस्को म्युझिक सेंटरच्या गोदामात चोरट्यांनी रविवारी रात्री धाडसी चोरी केली. गोदाम फोडून सुमारे पस्तीस लाख रुपये किमतीचे A C, L E D T V, fridge व वॉशिंग मशीन चोरीस गेले. या प्रकरणी नंदलाल मिल्कीराम मळकडिया, वय बासष्ट, राहणार श्रीहरीनगर, भुसावळ यांनी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित तपासाची चक्रे फिरवत शिरपूर येथून दोन आरोपींना अटक केली आहे. अटक आरोपींची नावे मुजावर जमील शेख चांद, वय अठ्ठेचाळीस, न्यू बोराडी, शिरपूर, जफर शेख मुजावर, वय चोवीस, मुजावर मोहल्ला, शिरपूर. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून शिरपूरमधील करवंद रोडवरील खाजगी पत्र्याच्या गोदामात छापा टाकण्यात आला. तेथे चोरीचा मुद्देमाल आढळून आला असून एकूण अठरा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. पोलिसांना या चोरीत परप्रांतीय टोळीचा सहभाग असल्याचा संशय असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. तपास अधिकारी राहुल वाघ यांच्या मते लवकरच इतर आरोपींना अटक करण्यात येणार आहे.
ती उघड करण्यात आलेली आहे.
भुसावळ शहरात मेन मार्केटमध्ये डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहेत. त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकलं जाते. ते डिस्को इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतात. एक गोडाऊन गायत्री नगर, भुसावळ गाय जळगाव रस्त्यावर आहे. त्या गोडाऊनमधून पंधरा तारखेच्या रात्री जवळपास पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावळ बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेले होते. गेलेल्या मुद्देमालपैकी काही फ्रीज होत्या, काही वॉशिंग मशीन होत्या, आणखीन इतर टी व्ही होत्या, आणखी इतर इलेक्ट्रिक सामान होत्या. मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपला बाजारपेठचं डी बी टीम आणि एल सी बीचं टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे आणि तपासादरम्यान खूप काही C C T V footage आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं. आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे जिल्ह्यामध्ये एका गोडाऊनमधून अंदाजे एकोणीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालापैकी काही टी व्हीज आहे, काही वॉशिंग मशीन आहे, काही फ्रिजेस आहे, ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि जप्त केल्यानंतर दोन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अटक केले अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे. आणि आणखीन सहा आरोपी फरारी आहे, त्या सहा आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे.
आरोपींची काही पार्श्वभूमी?
जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत. आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्या त्याचा अजूनपर्यंत काही प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री सापडलेलं नाही.
BaBa Nayak.